आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. गपूरमधून भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. भरधाव स्कूल बसनं सायकलस्वार वृद्धाला उडवलं आणि या अपघातामध्ये वृद्धाचा जागीच मृत्यू झाला आहे. या अपघाताचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. हुडकेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही घटना घडली आहे. रत्नाकर दीक्षित, वय 63 वर्ष असं या व्यक्तीचं नाव आहे. रत्नाकर दीक्षित सायकलवर चालले असताना मागून येणाऱ्या स्कूल बसनं त्यांना जोरदार धडक दिली. घटनेबाबत अधिक माहिती अशी की 8 जुलै रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास रत्नाकर दीक्षित सायकलने छोटा ताजबाग ते तुकडोजी चौक या मार्गाने जात होते. याच दरम्यान मागून भरधाव स्कूल बस आली. या बसनं त्यांच्या सायकलला जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये ते सायकलवरून खाली पडले. ते गंभीर जखमी झाले होते. स्थानिकांच्या मदतीनं त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू असताना रत्नाकर दीक्षित यांचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणामध्ये पोलिसांनी आरोपी बस चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.